हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचे आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदी जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सकाळी सकाळी नाश्त्यासाठी सुशेला बनवला. हा आमच्या भागामध्ये खूप आवडीने खाल्ला जाणारा नाश्त्याचा पदार्थ आहे. खायला अगदी खमंग लागतो व पचायलाही अगदी हलका फुलका असा आहे. आज रक्षाबंधनही होतं. दुपारी मला स्वयंपाक बनवायचा होता, त्यामुळं मी सकाळी नाश्त्याला बनवून घेतलं. पिल्लूलाही सुट्टी होती. सकाळी सकाळी गरमागरम नाश्ता केला व दिवसाची सुरुवात केली. नाश्ता करून झाल्यानंतर मला इथे पिल्लूसाठी मिल्कशेक बनवायचा होता. त्यासाठी मी इथे 2 खारका जाडसर वाटून घेतल्या, त्याचबरोबर 4 बदाम घातले, एक ॲपल स्लाइसमध्ये कट करून घेतला व 2 केळी छान स्लाइसमध्ये कट करून यामध्ये घालायचं. जेवढा शेक बनवायचा आहे तेवढं दूध घालून याला मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचं. यामध्ये साखरेचा अजिबात वापर केलेला नाही. यामध्ये मी गोडीसाठी खारका घातलेल्या आहेत, त्याने छान स्वीटनेस येते. आज म्हणलं पिल्लूला चहा देण्यापेक्षा असा छान मिल्कशेक बनवून द्यावा, त्याने तोही दिवसभर छान एनर्जेटिक राहील. इथे पाहू शकता, अगदी फाईन असा मिल्कशेक बनवून तयार झालेला आहे. मिल्कशेकमध्ये तुम्ही गोडीसाठी गूळही घालू शकता, त्याचबरोबर साखर घालायची असेल तर साखरही घालू शकता. पण मी नेहमी साखर ही अवॉइड करत असते, कारण यामध्ये स्वीटनेससाठी ओले खजूर किंवा मग वाळलेल्या खारका घालायच्या, त्यानेही अगदी छान असा मिल्कशेक बनवून तयार होतो. मिल्कशेक बनवल्यानंतर मला लगेचच भांडी घासून घ्यायची होती. आज रक्षाबंधन असल्यामुळे पिल्लूला राखी बांधण्यासाठी त्याची बहीणही येणार होती. ती येणार आहे हे पिल्लूला माहिती नव्हतं, त्याच्यासाठी हे छान सरप्राईज आज मिळणार होतं. राखी हा फक्त धागा नसून ते भावा बहिणीमधील प्रेम, विश्वासाचं प्रतीकही असतं. तुम्हाला माहीत आहे का रक्षाबंधनाची सुरुवात केव्हापासून झाली? याचा धार्मिक इतिहास काय आहे? हिंदू धर्मात याला एवढं महत्त्व का देतात? आज मी तुम्हाला थोडक्यात हे सर्व माझ्या शब्दात सांगणार आहे. रक्षाबंधन म्हणजे रक्षा करणारे बंधन. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला बहीण आपल्या भावाच्या हातावर रक्षासूत्र बांधते आणि भाऊ तिला जीवनभर रक्षा करण्याचे वचन देतो. रक्षाबंधनाला सुरुवात झाली श्रीकृष्ण आणि द्रौपदीपासून, जेव्हा श्रीकृष्णाने सुदर्शन चक्राने शिशुपालाचा वध केला.
तेव्हा श्रीकृष्णाचे बोट तुटले आणि श्रीकृष्णाच्या बोटातून खूप रक्त येत होते. तेव्हा द्रौपदीने साडी फाडून श्रीकृष्णाच्या बोटावर बांधली. तेव्हा श्रीकृष्णाने द्रौपदीला वचन दिले की याची किंमत ते कधीच विसरणार नाहीत. याच कारणामुळे जेव्हा द्रौपदीचे चीरहरण होत होते त्यावेळी द्रौपदीची साडी आपोआप श्रीकृष्णाने वाढविली होती व द्रौपदीची लाज वाचविली. महाभारतात युधिष्ठिरने द्रौपदीला जुव्याच्या डावावर लावलेले होते, तेव्हा त्याने हा डाव हारला आणि दुर्योधन आणि त्यांचे मामा शकुनी यांनी हा डाव जिंकला होता. तेव्हा तो द्रौपदीला अपमानित करू लागला. जेव्हा द्रौपदीचा अपमान होत होता तेव्हा भीष्म पितामह, द्रोणाचार्य आणि विदुरासारखे मोठे लोक ते सर्व गुपचूप पाहू लागले. याचं फळ त्यांना महाभारताच्या युद्धात भोगावं लागलं. तेव्हाही श्रीकृष्णाने द्रौपदीची रक्षा केली. तेव्हापासून रक्षाबंधन सुरू झाले. अशा वेगवेगळ्या कहाण्या आहेत ज्यामुळे रक्षाबंधन ही परंपरा सुरू झाली. ही स्टोरी मी तुम्हाला माझ्या शब्दात सांगितलेली आहे. अजूनही वेगळी काही स्टोरी तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबही करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. पिल्लू ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होता, फायनली तो क्षण आला आणि रक्षाबंधन आम्हीही सेलिब्रेट केलं. संध्याकाळी रक्षाबंधन सेलिब्रेट करायचं म्हणून मी दुपारीच स्वयंपाकही करून ठेवलेला होता. फक्त चपात्या बनवायच्या शिल्लक होत्या, त्याही मी लगेचच बनवून घेतल्या. छान गरमागरम चपात्या बनवून घेतल्या. रात्रीच्या जेवणामध्ये होत्या चपात्या, दोडक्याची भाजी, भात, वरण, श्रीखंड, गुलाबजामुन. रक्षाबंधन सेलिब्रेट केल्यानंतर सर्वांनी बसून छान असं जेवण केलं. असा होता आजचा आमचा रक्षाबंधनाचा दिवस. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईबही करा. चला तर मग भेटूया लवकरच उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.